तेथील विद्यार्थ्याला घडवण्यासाठी, त्याला पुढे आणण्यासाठी आणि प्रचलित समाजामध्ये शैक्षणिक क्रांती घडवण्यासाठी ज्यांच्या माध्यमातून विविध लिखाणं झालेलं आहे, ज्यांच्या माध्यमातून विविध शैक्षणिक प्रयोग झालेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील शैक्षणिक क्रांतीला गती आलेली आहे, असे आमचे किशोरजी काठोले सर या ठिकाणी या आमच्या विशेष अशा कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतायत.
स्पर्धा आजच्या उपक्रमाचा मुख्य हे होता ते म्हणजे सामान्य ज्ञान स्पर्धा. स्पर्धा शब्द ऐकला की आता तो असा नवा नाही कुणाला वाटत, तो सगळीकडेच ऐकायला मिळतो आपल्याला. म्हणजे मगाशी सरांनी उल्लेख करता करता ते म्हणाले की अगदी डार्विनच्या सिद्धांताचा त्यांनी उल्लेख केला. मी पुन्हा त्याचीच एकदा आठवण करून देईन की जीवाला जिथे सुरुवात झाली ना तिथेच स्पर्धा होती. त्या काळात असलेले सगळे बदल स्वीकारून तावून सुलाखून निघालेले जे काही प्रजाती शिल्लक होत्या त्यातले मानवाच्या दोन प्रजाती होत्या, निअँडरथल मानव आणि होमोसेपियन. तो निअँडरथल नाही त्या बदलाला तग धरू शकला आणि तो संपला, आणि जो होमोसेपियन सेपियन उरला त्याने आज पुन्हा स्पर्धा परीक्षेची तयारी केली नाही, इथे आलाय. हो ना? हो. तर स्पर्धा आता या काळाचा परावलीचा शब्द मानायला लागेल, कीवर्ड सांगायला लागेल का हो स्पर्धा आहेच, कुठे नाही, जिथे जाल तिथे स्पर्धा आहे. खरं तर ह्या का आणि कशासाठी तुम्हाला अंदाज आला असेल, आज सकाळी जेव्हा तुमच्या हातात पेपर पडला तेव्हा तुम्ही जो काही विचार करत होता त्याच्या आधी तुम्ही जी काही पुस्तकं वाचली त्या पुस्तकातून जे काही तुम्ही स्वतःचं आकलन करून घेतलं की मला काय करायचं आहे, ह्या प्र-, यांनी काय केलंय, तुमच्या वाट्याला जे कोणी क्रांतिकारक होते ते समजून घेतले तुम्ही, आणि मग तुम्ही जो विचार केलाय आणि तो पेपरात लिहिताना तुमची, तुमचा कस लागला असणार. आजची परीक्षा म्हणजे तुमच्या शाळेतली, शाळेतली परीक्षा नव्हती, खरंय का? असं झालं का तुम्हाला? शाळेच्या परीक्षेपेक्षा वेगळी होती? काय वाटतं तिथे तुम्हाला? होती ना वेगळी? हां, तर इथे तुम्हाला पर्याय समोर आहेत, उत्तर समोर आहेत आणि तुम्हाला योग्य उत्तर निवडायचंय, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आधी काही वाचलंय, समजून घेतलंय, इथे ते गांगरवणारे सगळे चारही पर्याय आहेत, जरा जरासा बदल आहे, कुठलं बाद करायचंय आणि कशाला टिक करायचंय, इथे अचूक निर्णय करणार आहात तुम्ही एवढ्याशा वेळात. तुम्हाला वेळ पण मर्यादित आहे. त्याच्यामुळं शाळेत म्हणजे शालेय परीक्षा किंवा शाळेत जी आपण परीक्षा देतो त्या परीक्षेपेक्षा इथे एक वेगळं कौशल्य तुमचं पणास लागतंय. आणि म्हणून असल्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आत्ता साधारणपणे कुठेही जा तुम्ही, अगदी शिष्यवृत्तीसारख्या परीक्षांपासून तर वेगवेगळ्या प्रवेश परीक्षा म्हणजे बारा दहावीनंतर बारावीनंतर जिथे कुठे जाता, त्यानंतर पुन्हा हल्ली तर नोकरीला लागायला पण परीक्षा आहे.
अशाच परीक्षा असतात. आणि ह्या सगळ्याची सुरुवात, याचं काय ते बालकडू तुम्हाला माहिती व्हावं, हे तुमच्यामध्ये रुजावं, यासाठी हा सगळा क्रांतिज्योती क्रांतिज्योत बहुउद्देशीय सामाजिक संघटना आणि I T genius किंवा ही सगळी मंडळींचा हा प्रयत्न. तुमच्यासाठी एक अजून खास पर्वणी ह्या कार्यक्रमामध्ये नियोजित केली, म्हणजे तुमच्यासाठी निवडलेल्या ह्या सत्कारमूर्ती आणि हे सगळं सन्मान्य स्टेज. सत्कारमूर्ती कोण आहेत ते थोडं थोडं तुम्हाला त्याचं ओळख होईलच. आपल्याच भागातली आपल्याच सारखी मंडळी ज्यांनी त्यांच्या काळातल्या कठीण आव्हानांना सामोरं जाऊन एक वेगळं स्वतःचं वैचारिक योगदान त्यांच्या त्यांच्या कामात दिले, समाजाला एक वाटचाल, समाजाच्या वाटचालीत एक मोठं योगदान दिलंय, समाजाला दिशा दिली, दिशादर्शक काम उभं केलंय, अशी ही चारही मंडळी तुमच्या समोर आहेत. समजून घ्या त्यांचंही काम काय आहे. कदाचित उद्या भविष्यात एखादा तुमच्यातलाच कोणीतरी अशाच खुर्चीत बसलेला असेल सत्कारमूर्ती म्हणून किंवा प्रमुख पाहुणे म्हणून. आजच्या परीक्षेनंतर इथे थांबू नका. ही परीक्षा मागच्या वर्षी झाली होती, हे दुसरं वर्ष पुन्हा होणार आहे. किंवा अशा वेगवेगळ्या परीक्षा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला जाऊन पुढे द्यायच्याच आहेत. यश आणि अपयश इथे इथे सगळं थांबत नसते. चूक आणि बरोबरमध्येही थांबू नका, तयारी करत राहा. स्पर्धा परीक्षा मुळात असतातच अशासाठी, आपली परीक्षा पाहण्यासाठी. आपण स्वतःला सिद्ध करतोय का, आपण आपल्यामध्ये काही बदल करून घेतोय का, तर त्यासाठी आवर्जून तयार राहा. पुन्हा ही परीक्षा होणार आहे, इथे तर तुम्ही सहभागी होऊ शकता, पण आज या वातावरणातून जाताना, या माहोलमधून, परीक्षेच्या माहोलमधून जाताना जो तुम्हाला अनुभव आलाय हा कायम तुमच्यासोबत असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही कुठलीही गोष्ट ही सुरुवात असं माना. आत्ता ज्यांना बक्षीस मिळणार आहे, ज्यांना ज्यांचं कौतुक होणार आहे ती वेगळी मंडळी, पण तुम्ही आता तुमचा अनुभव तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. मी पुन्हा एकदा सांगेन, तुमचा काळ वेगळा आहे. मग सर इथून फोन दाखवत होते की मुलांनो ह्याच्यापासून पण दूर राहा, पण ते तुमच्या हातात आलंय आणि आता ते तुम्ही बाजूला नाही करू शकणार. तुमच्या काळात तंत्रज्ञानाने मोठा ताबा मिळवला आहे सगळ्यावर, सगळ्यावर, मानवाच्या अख्ख्या कर्तृत्वावर. नवी नवी क्षेत्र खुली झाली, तुम्हाला नवं जग तुम्हाला खुणावेल नव्या काळासाठी, आणि त्या आव्हानाला तयार राहण्यासाठी तुम्हाला अनेक सकारात्मक बदल स्वतःमध्ये करून घ्यावे लागतील. आणि ह्या बदलांसाठी, ही बदलाची भूमिका समजून घेत स्वतःला सिद्ध करण्यासाठी अशा छोट्या छोट्या स्पर्धा परीक्षांचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. या असल्या उपक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हा, काळाची नवी आव्हानं स्वीकारा. त्या या फोनवर, या गॅजेटवर जे रील्स दिसतात ते रील्स म्हणजे रिअल लाईफ नाही आहे, त्यात अडकून राहू नका. खरं आयुष्य आत्ता जे काय तुम्ही परिश्रम घेऊन इथे येऊन बसलात ना तसंच असतं, त्याला पर्याय नसतो. कठोर परिश्रमाला शॉर्टकट नसतो, तुम्हाला कष्ट करावेच लागतात. त्यासाठी पुन्हा पुन्हा तयारी करा, पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध करायची भूमिका घ्या, त्यातूनच तुम्ही भरारी घेऊ शकता. उद्या तुमच्यातलेच कोणीतरी ह्या खुर्च्यांमध्ये पुन्हा बसलेले असतील, तुमच्यासारख्या त्या काळातल्या असणाऱ्या छोट्यांसाठी तुम्ही काहीतरी करत असाल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि I T genius आणि आमच्या सगळ्या आयोजन समितीने मला प्रास्ताविक म्हणून दोन शब्द बोलायची संधी दिली. मी आमच्या या आमच्याच टीमचं मीच आभार मानतो. Thank you.